हाय, हॅलो, नमस्कार. मी तेजस्विनी, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर चला तर मग आजचा व्हिडिओ जो आहे तो कंटिन्यू करूयात, तो शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर मागच्या एक दोन व्हिडिओजला तुम्ही सगळ्यांनी खूप छान प्रतिसाद दिला, तर त्याबद्दल खरंच तुम्हाला सगळ्यांना thank you, कारण की व्ह्यूज खूप चांगले होते मागील एक दोन व्हिडिओजला. तर आता बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ जो आहे तो शूट करायला घेतला आहे, कारण की माझा जो Tripod आहे, मी जो शूट करण्यासाठी यूज करते, तर तो तुटलेला आहे. म्हणजे काय झालं त्याला काय माहिती, मी शूट करायला ठेवला आणि अचानक जिथे आपण मोबाईल स्टँड करतो तर तो जो भाग असतो ना तो तो त्याचा तुटलेला होता. तर त्याच्यामुळे काय होतं आहे, मला म्हणजे असं Tripod ठेवून व्हिडिओ काही शूट वगैरे करता येत नाही. तर बहुतेक मला नवीनच घ्यावा लागेल, कारण की मोबाईल काय त्याच्यावरती व्यवस्थित स्टँड वगैरे होत नाही आहे. तर आतासुद्धा बघा, मी मोबाईल जो आहे ना माझा तो फ्रीजवरती ठेवून व्हिडिओ शूट करत आहे, कारण की आपलं काम थांबलं नाही पाहिजे. आणि एकदा कसं मग आता एकदा सवय लागलेली आहे डेली व्लॉगिंगची, आणि मग असा मध्ये मध्ये ब्रेक घेतला की मग असं काहीतरी राहिल्या राहिल्यासारखं वाटतं. तर त्याच्यामुळे मग म्हटलं आता जेव्हा घेईल तेव्हा घेईल, पण तोपर्यंत तरी आपण आपले व्हिडिओ जे आहेत ते कंटिन्यू करूयात. तर आता इथे बघा, आज बैलपोळा होता, म्हणजे हा व्हिडिओ जो आहे तो बैलपोळ्याच्या दिवशी शूट केलेला होता मी. तर सकाळी सकाळीच मी पुरणाच्या स्वयंपाकाची तयारी केलेली होती, कारण की बैलपोळा आहे म्हटल्यावरती मग कसं सकाळी सकाळीच पुरणपोळीचा स्वयंपाक असतो. आणि शहरी भागापेक्षा ग्रामीण भागांमध्ये जास्त करून या ज्या प्रथा असतात ना तर त्या पाळल्या जातात. तर आमच्या इथे सुद्धा बैलपोळ्याच्या दिवशी थोडं का होईना पण पुरणाचा स्वयंपाक असतो, म्हणजे निवद वगैरे करायचं आणि थोड्याशा आपल्याला घरी. तर अशा पद्धतीने मग आता मी सुद्धा सकाळी काय केलं, नाश्त्याच्या आधी डाळ वगैरे शिजायला ठेवली कुकरमध्ये आणि लगेच दुसरीकडे मी वाटण काढायलासुद्धा सुरुवात केली. तर मी आधी खोबरं आणि हरभऱ्याची डाळ व्यवस्थित अशी भाजून घेतली. त्यानंतर मग कांदा परतायला टाकला आणि कांदा परतून झाला की त्यामध्ये थोडीशी खसखस टाकायची, जेणेकरून मग कसं आमटीला आपल्या छान अशी ग्रेव्ही येते. तर मग इकडे दुसरीकडे वाटण चाललेलं होतं, तर मग म्हटलं चला आता हातासरशी जे पीठ आहे ना तर ते मळून घेऊयात. तर इथे मी काय केलं, एक कांदा चिरून घेतला भज्यासाठी आणि इथे मी भज्याचं जे पीठ आहे ना ते सुद्धा मळून घेणार आहे. तर भज्याचं पीठ व्यवस्थित असं मळून आधीच ठेवलं ना की कसं मग नंतर भजे जे आहेत ना आपले ते व्यवस्थित असे म्हणजे अगदी मऊसूद असे होतात. आणि एकदम जर तुम्ही पीठ जे आहे ते कालून ठेवलं आणि लगेच भजे करायला घेतली तर मग ते कडक होतं. तर आता इथे बघा, कांदा परतत आला की जे बाकीचं वाटण होतं ना तर ते सुद्धा मी त्यामध्ये मिक्स केलं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं परतून घेतलं, जेणेकरून ते सगळं एकजीव होईल. कारण की मग वाटताना ते व्यवस्थित बारीक वाटलं जातं आणि जर वेगवेगळं वाटलं तर मग ते कसं होतं, थोडंसं जाडसरसुद्धा राहतं. तर आता इथे भज्याचं पीठ मळताना मी त्याच्यामध्ये काय केलं, थोडंसं जे आपला ओवा असतो ना तो सुद्धा व्यवस्थित असं हातावरती बारीक करून घेतला, म्हणजे कसं त्याचा फ्लेवर जो आहे तो व्यवस्थित असा उतरतो. तर आता इथे भज्याचं पीठ मळून झालेलं होतं, तर ते सुद्धा मी लगेच साईडला ठेवून दिलं आणि त्यानंतर मग लगेच गव्हाचं जे पीठ आहे तर ते सुद्धा मळायला घेतलं, कारण की पोळ्या करताना जे पीठ आहे ते व्यवस्थित असं मऊसूद राहिलं की पोळ्या ज्या आहेत त्या व्यवस्थित येतात आणि फुगतातसुद्धा. तर त्याच्यामुळे मग काय म्हटलं, आधी पोहे करून घ्यायचे होते नाश्त्यासाठी, तर मग म्हटलं त्याच्या आधी पीठ वगैरे मळून ठेवावं, म्हणजे जोपर्यंत आपला नाश्ता वगैरे होतोय तर तोपर्यंत हे जे पीठ आहे ना ते व्यवस्थित असं भिजेल. तर पाण्याचा हात घ्यायचा आणि व्यवस्थित असं मऊसूद मळून घ्यायचं, जास्त घट्टसरसुद्धा मळायचं नाही, कारण की त्याच्यामुळं काय होतं, आपल्या ज्या पोळ्या आहेत ना तर त्या कडक होतात. तर त्यासाठी जे पीठ असतं ना ते व्यवस्थित असं मळून घ्यायचं आणि मऊसूदच मळायचं. त्यानंतर ना मग मी थोडंसं तेल टाकलं आणि परत पुन्हा एकदा पीठ जे आहे ना ते व्यवस्थित असं मळून घेतलं. आता आपलं पीठ बघा व्यवस्थित असं मळून झालं की एक अर्धा ते एक तास व्यवस्थित असं भिजून द्यायचं, जेणेकरून मग कसं होतं पोळ्या ज्या आहेत ना त्या व्यवस्थित येतात. तर मग म्हटलं आता पोळ्याचं जे पीठ आहे तो भिजतंय तोपर्यंत मग आम्ही सगळ्यांनी नाश्ता वगैरे करून घेतला. त्यानंतर मग घरं वगैरे झाडून घेतली, फरशा क्लीन करून घेतल्या आणि मग लगेच मी इथे जे एकीकडे भात लावून घेतला म्हणजे कुकरमध्ये, आणि जे डाळ आहे ना तर त्याचं पाणीसुद्धा मी थोड्या वेळ काढून ठेवलं होतं साईडला. तर पाणी वेगळं करायचं आणि डाळ जी आहे ती चाळणीमध्ये मी ठेवून घेतली. पाणी व्यवस्थित असं निघालं डाळीतलं की मग मी इथे डाळ जी आहे ना ती परतण्यासाठी घेतलेली होती. तर गूळ जो आहे तो बारीक चिरून घेतला मी आधी. त्यानंतर मग गॅसवरती पातेलं ठेवून त्यामध्ये जी डाळ आहे ना आपली पाणीने तळलेली तर ती ठेवली आणि मग त्यामध्ये जसा गूळ ॲडजस्ट होईल त्या प्रमाणामध्ये मी गूळ जे आहे ना ते टाकून घेत होते आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून मग पोळ्या ज्या आहेत ना त्या व्यवस्थित लागतात. आणि मग डाळ आपली जी व्यवस्थित अशी परतत आली की त्यामध्ये थोडीशी विलायची पावडर आणि जायफळसुद्धा खिसून टाकायचं. तर आता माझ्याकडे जायफळ नव्हतं म्हणून मग मी फक्त विलायचीची जी पावडर असते ना तर तीच यामध्ये ॲड केलेली होती. तर बघा आता माझं पुरण जे आहे ना ते व्यवस्थित असं परतून झालेलं होतं. मग आता ते मी वाटण्यासाठी खाली काढून घेणार होते आणि पुरण जे आहे ना ते व्यवस्थित असं गरम असेल ना त्यावेळेसच वाटून घ्यायचं, कारण की थंड झाल्यानंतर ना मग ते व्यवस्थित असं चाळणीने बारीक होत नाही. तर त्याच्यामुळे जेव्हा ते गरम गरम असतं तर तेव्हाच ते वाटून घ्यायचं. तर आता याच पातेल्यामध्ये मी लगेच आमटीसुद्धा शिजायला टाकणार होते, कारण की ज्या पातेल्यामध्ये मी जे पुरण वगैरे आहे ते डाळ आणि गूळ व्यवस्थित मिक्स करून घेतलं तर त्यामध्येच आता मी आमटीसुद्धा टाकून घेणार आहे. आणि पुरण जे आहे तर ते गरम आहे, तर त्याच्यामुळे मग मी काय करणार आहे लगेच असं बारीक करून घेणार होते. आणि जीविकाला स्कूलला सुट्टी होती तर तिचं सतत मध्ये मध्ये बघा काहीतरी काम असतं, तर तिच्याशीच मग माझं बोलणं चालू होतं. आणि सुट्टीचा दिवस असला की मुलांचं असंच असतं, दिवसभर घरामध्ये गोंधळ घालतात. आणि मग तिचं मला तिकडून आवाज येत होता हॉलमधून, तर मग मी तिला म्हणत होते की एका जागावरतीच बसून खेळ म्हणून. तर इकडे मग मी लगेच पातेलं वगैरे सुद्धा घासून घेतलं, कारण की 12च्या आत स्वयंपाक जो आहे तो मला आवरून घ्यायचा होता आणि नैवेद्यसुद्धा दाखवायचा होता, म्हणून मग म्हटलं की पटकन आवरावं.
तर आता पातेलं मी व्यवस्थित घासून ठेवलं आणि लगेच खाली मग मी काय केलं, पुरण जे आहे ना ते वाटायला घेतलं. तर एकच वाटी मी मोठी वाटी असते ना तर तेवढंच मी डाळ जी आहे ती शिजायला घातलेली होती. तर पुरण माझं बघा वाटून झालेलं होतं. मग पातेल्यामध्ये लगेच मी आमटी टाकून घेतली आणि आमटीचं शूट करायचं म्हटलं तर जो Tripod आहे तर जसं की तुम्हाला मी म्हटलं की तो खराब झालेला आहे. खराब म्हणजे फक्त त्याचं जे मोबाईलचं स्टँड असतं तर ते निघत होतं सारखं, तर त्याच्यामुळे मग मला आमटीचं काही शूटच करता आलेलं नाही. आता बघूयात बसतंय का नाही ते त्याला व्यवस्थित. तर मग इथे आई ज्या आहेत त्या मला असे पोळ्याचे जे उंडे असतात ना तर ते भरून देत होत्या आणि दुसरीकडे माझ्या ज्या पोळ्या आहेत ना तर त्यासुद्धा चालू होत्या. आणि मग आधी निवद वगैरे करून घेतली आणि त्यानंतर मग लगेच आम्ही पोळ्यालासुद्धा सुरुवात केली. कारण की म्हटलं हातासरशी सगळं उरकून घ्यावं आणि भांडी जी आहे तर ती मी सगळ्या शेवटी घासण्यासाठी ठेवली. कारण की मग ओटा वगैरे एकदम व्यवस्थित असा क्लिनिंग करून घेतला की मग मी सुद्धा निवांत झाले. कारण की सकाळपासून स्वयंपाकाची जी आहे ती गडबड चालूच होती माझी. तर सगळं आता माझं आवरून झालेलं होतं. भजी वगैरे सुद्धा मी पापड वगैरे तळून घेतलेले होते, फक्त पोळ्या राहिलेल्या होत्या. आणि एक 11 ते 11:30चा टायमिंग झालेला होता, म्हणून मग म्हटलं की पटापट पोळ्या करून घेऊयात. आणि पीठ माझं व्यवस्थित भिजलेलं होतं तर त्याच्यामुळे पोळ्यासुद्धा व्यवस्थित अशा झालेल्या होत्या. आणि पोळ्या फारसं असं कोणाला आवडत नाही, पण आमटी भात म्हटलं की मग कसं सगळेजण आवडीने खातात. आणि आमच्या इथे पोळ्यांपेक्षा आमटी भातच सगळ्यांना जास्त आवडतो, तर त्याच्यामुळे मग मी डाळ शिजत घालताना सुद्धा थोडीशीच घालते, फक्त आमटीला पाणी निघेल या प्रमाणात माझी डाळ असते. तर एकीकडे बघा आमच्या पोळ्यासुद्धा चालू आहेत आणि दुसरीकडे आमटीसुद्धा माझी रेडी होती. तर पोळी बघू शकता तुम्ही किती छान अशी फुगलेली आहे आणि अशी पोळी फुगलेली पाहिली ना की खूप छान वाटतं. आणि ऊन खूप होतं बाहेर, तर त्याच्यामुळे गरमसुद्धा किचनमध्ये खूप होत होतं, कारण की पाऊस येणार असं वाटत होतं आणि पाऊस जो आहे तो थोड्या वेळाने आलेलासुद्धा होता. आणि असं म्हणतात की ज्याला पुरणाचा स्वयंपाक येतो त्याला सगळा स्वयंपाक जमतो असं म्हणतात. तर बघा माझ्या ज्या पोळ्या आहेत त्यासुद्धा किती व्यवस्थित अशा टम फुगलेल्या होत्या. आणि कसं आपण असं घाबरत घाबरत पोळ्या वगैरे करायला घेतल्या ना की त्यांनी म्हणजे तुटतातच तुटतात, कुठंतरी फुटतं, कुठून तरी पुरण बाहेर येतं असं होतं. तर त्याच्यामुळे कधी पण जेव्हा आपण पोळ्या करायला घेतल्या ना अजिबात घाबरायचं नाही, बिनधास्त लाटायला घ्यायच्या पोळ्या. कारण की आपण जर घाबरलं ना तर बघा आपल्याकडून काही ना काहीतरी चूक जी आहे ना ती होतेच होते. तर माझ्या पोळ्या वगैरे बघा झाल्या सगळ्या. आणि मग नैवेद्य वगैरे सुद्धा तुम्हाला मला दाखवायचं होतं की बैलांची पूजा वगैरे कशी करतो आम्ही किंवा नैवेद्य कसा दाखवला जातो. पण पावसाला सुरुवात झालेली होती थोड्या वेळानंतर, तर त्याच्यामुळे मग सगळं पटकन आवरून घेतलं आणि व्हिडिओ शूट करायचा राहून गेला. तर चला असो, नेक्स्ट टाईम कधी मग मी दाखवेल तुम्हाला परत.
जेव्हा कधी मग बैलपोळा वगैरे असेल तर त्यावेळेस मग मी ते तुमच्यासोबत शेअर करेल. तर मग नैवेद्य वगैरे दाखवला, बैलांची पूजा वगैरे झाली, गायांनासुद्धा आम्ही नैवेद्य दाखवला आणि मग सगळ्यांची जेवणं वगैरे झाली म्हणून मग मी जी भांडी आहेत ना तर ती क्लीन करायला घेतली, कारण की दिवसभर किचनमध्ये भरपूर अशी भांडी जी आहे ती पडलेली होती. म्हणून मग मी काय केलं, आधी सिंक जे आहे ते पूर्ण रिकामं केलं आणि त्यानंतर ना मग भांडी वगैरे घासून घेतली, कारण की जेवणं वगैरे होती. त्यानंतर नाश्ता, पोळीचा स्वयंपाक म्हटलं की बघा असा हा पसारा किचनमध्ये होतोच होतो आणि प्रत्येकीचाच होतो, असंच नाही की कोणाचा वगैरे होतो. तर मग आधी भांडी वगैरे घासून घेतली, त्यानंतर ओटा वगैरे पूर्ण मी क्लीन करून घेतला. तर तुम्ही बघू शकता माझे सगळं काम जे आहे ते आवरून झालेलं होतं आणि जेवढा काही स्वयंपाक होता तो सगळा मी साईडला काढून ठेवलेला होता. तर चला तर मग आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.